महाराज काय होतो नि काय झालो बघा, तुमच्या चरणाशी आलो नि मन कसं अगदी निवांत झालंय ते बघा महाराज.
अलख निरंजन अलख.
महाराज
काय लेको, काय कामधंदा आहे का नाही?
हाय की महाराज.
हा, मग इथं बसून काय करताय?
महाराज आता देवाधर्माशिवाय काय बी सुचत नाही बघा, कशात मनच लागत नाही. तुमच्यापासून लांब गेलो ना तर काहीतरी ऐकायचं राहूनच झालं असं वाटतंय, म्हणून सकाळच्या पारी इथे येतो ते रातच्या पारी इथेच असतो मी बघा.
ते समजा ठीक आहे, पर पोटा पाण्याचं काय?
दुकान आहे की माझं,
होय, तुम्ही तर सबन दिवस इथं बसता, मग दुकानावर कोण बसत?
कोण नाही महाराज, दोन पोरं आहेत, बारकेली आहेत आणि बायको जरा अनाडी आहे, तिला हिसाब नाही समजत.
हम्म, मग असं कर, मी तुला चार बागव्या कपण्या आणून देतो, त्यातली एक कपनी तू घाल आणि बाकी बायका पोरांना घाल आणि हिमालयात जा.
महाराज.
अरे गप लेको, अकल का अंधा. हे तुम्ही असं वागता आणि देवाला बदनाम करता. अरे बाबा, देव तुम्हाला सांगतो का काम धंदा सोड आणि इथं येऊन बस म्हणून? उद्या धंदा बसला आणि बायका पोरं रस्त्यावर आली का मग मग पुन्हा तुम्ही देवाला दोष देणार, बाबा तुझ्या नादी लागलो आणि माझा धंदा गमावून बसलो. अरे असं नसतं. अरे बाबा हे बघ, भक्ती ही नेहमी डोळस असावी. आधी कर्म करायचं आणि त्याच्या जोडीनच भक्ती करायची, मग देव सावता येऊन तुम्हाला भेटल. सावत्याला नाही भेटला मळ्यात जाऊन. अरे लेकू, गोष्टी वाचता पण आचरणात काय आणत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची बरं, कर्मयोग हा भक्ती योगाच्या चार पावलं पुढं असतो. आलं लक्षात? जा जा कामाला लागा जा. अरे आम्ही पण आमच्या कर्माला कधी बी दुरावलो नाही. रात्री अपरात्री भक्तांच्या सेवेसाठी सदैव आम्हाला जागृत राहावंच लागतं.
आ आई ग, अहो कसं होणार हो?
जय sevagiri maharaj की जय.
आ, आ,
काशी, काय बी काळजी करू नकस. हा, या खेपेला सगळं व्यवस्थित होईल बघ. हा,
अहो तुम्ही महाराजांनी सगळं सांगितलंय ना हो. लक्ष असू द्या म्हणून माझ्यावर.
असं सांगून त्यांचा अपमान करू होय? अगं देवाला काय बी सांगायची गरज नाही, त्याची आपल्या भक्तांवरती चांगलीच नजर असती बघ. हा, तू फक्त त्यांचं नाव घेत राहा, सगळं व्यवस्थित होईल.
जय सेवागिरी.
महाराज, आई ग.
हा, आज हा हा.
सदाशिवा, तू बाहेर जा म्हणून.
हा.
तुझा विश्वास आहे ना देवावर, महाराजांवर विश्वास आहे, सगळं महाराज चांगलं करते. जा,
sevagiri maharaj सांभाळ देवा.
काय काळजी करू नकोस बघ, सगळं व्यवस्थित होतंय बघ. देवाचं नाव घे, काय काळजी करू नको, देव सगळं चांगलं करतोय बघ.
आजी.
काय नाही काळजी, काय नाही काळजी.
आ आ आ आ आ आ.
मावशी, काय झालं? हा हा
काय सांगू बाबा, मला तोंडच नाही दाखवायला तुला. या वक्ताला तर लई आकरीत झालं, पोरगा झाला बघ. पर
बस, काय बी नाही का सांगूस, कळलं मला. काशी कशी आहे माझी?
चांगले चांगले, जा बघ जा.
महाराज, रात्र खूप झाली.
महाराज आज झोपायचंच नाहीये का?
अरे माझा भक्त तिकडे अडचणीत असताना मी आराम करावा शोभा देत नाही मला.
महाराज, महाराज, महाराज,
काशा शांत हो, काशा का शांत हो. मी काय सांगितलं? माझ्यावरती श्रद्धा ढळल असं कधी बी वागू नकोस.
महाराज, अहो, माझ्या पदरात घातलेलं दान दैवानं परत हिरावून घेतलं. आता मला नाही जगायचंय, आता मला नाही जगायचं.
मृत्यूमुळे प्रश्न सुटतात म्हणून कोणी सांगितलं तुला काशाक्का? मी तुला काय सांगितलं? काय बी होऊ दे, पण माझ्या शंभू महादेवावरचा विश्वास मात्र ढळू देऊ नकोस.
नवव्यांदा वांझपण आलाय माझ्या पदरात, कसा विश्वास ठेवू मी?
अगं यालाच तर सत्व परीक्षा म्हणतात. अगं सत्व परीक्षेशिवाय भक्तीला पूर्णत्व येत नाही आणि भक्तीशिवाय आयुष्याला पूर्णत्व येत नाही. अगं भक्तीमध्ये अशक्य ते शक्य करून दाखवायची ताकद असते. आज जो आतमध्ये बसलाय ना शंभू महादेव, अगं याला साऱ्या विश्वाची काळजी, तो तुझ्यावर अन्याय होऊ नाही देणार.
पण माझ्यावर अन्याय झालाय. तुमच्या या महादेवानं अन्याय केलाय माझ्यावरती. आता नाही पूजायची मी त्याला, कधीच नाही पूजायची.
अशा का? अगं देवाच्या बाबतीत एवढ्या झटकन निष्कर्षावर येऊ नको.
लई झालं महाराज, लई झालं. जगातली समधी श्रीमंती दिली तुमच्या या महादेवानं, पण पण आईपणाच्या श्रीमंतीला पारखं ठेवलं मला. कधी आठवड्याचा सोमवार चुकला नाही का रविवारचा नारळ चुकला नाही. पण तो महादेव एका मागून एक कहर करत गेला माझ्यावरती. आणि म्या म्या डोळे मिटून समद सहन करत राहिले. पण आता सहन करायची ताकद नाही राहिली माझ्यात. या या दुःखाला काही शेवट हाय का नाही?
आहे आहे कशा काय? आपल्या दुःखाचा आपण बाऊ केला नाही तर का शक्का? अगं तुझे सोमवार वाया जाणार नाहीत, पण खऱ्या श्रद्धेनं एकदा नाव जरी घेतलं तरी त्याला फळ मिळणार मिळणार.
अहो पण कधी कधी मिळणार?
कदाचित उद्या, कदाचित आज, कदाचित आत्ता. अलख निरंजन अलख.
अहो बघा, आपलं बाळ रडायला लागलं, आपलं बाळ. महाराज, मी चुकले, मी चुकले. रागाच्या भरात देवाला नाही नाही ते बोलले. मी चुकले, मला क्षमा करा. माझं बाळ.
अशक्का, अगं देवाला समज चालतंय. अगं मायेला आपल्या तान्यानं लात मारली तर वाईट वाटतं होय? हा, पण मोठं झालं की त्याची लात आपल्याला लागता कामा नये याची काळजी मात्र आपण घ्यायची.
होय महाराज. शंभू महादेव.
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख.